भिवंडी तालुक्यातील प्राथमिक शिक्षिका केंद्र पिंपळघर भिवंडी श्रीमती मिनल महेंद्र संखे यांचा सेवापूर्ती सोहळा समारंभ मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. यावेळी मोठ्या संख्येने पिंपळघर केंद्रातील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. प्राथमिक शिक्षिका केंद्र पिंपळघर यामध्ये शिक्षिका श्रीमती मिनल महेंद्र संखे यांनी गेली अनेक वर्षे आपली निस्वार्थ सेवा या शाळेमध्ये पूर्ण केली. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाच्या श्रीमती मिनल महेंद्र संखे यांचा हा सेवापूर्ती सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी अनेकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना त्यांच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यासोबतच मनोगताच्या माध्यमातून अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच श्रीमती मिनल महेंद्र संखे यांना त्यांच्या पुढील जीवनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
सर्वांचे आभारी आहे. खास करून तरे सर आणि आरज मॅडम यांनी जे घडवून आणलंय एवढं सुंदर वातावरण की मी त्यांची खरंच आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद. ज्या शाळेत मी गेली ते विद्यार्थी मुलं गरिबा घरची होती आणि ते मुलं माझ्या मुलांसारखी होते, म्हणून मी त्यांच्यासाठी प्रयत्न केले. जे काही केलं मी उपकार केलेले नाहीयेत, त्यांच्यामुळे आम्ही आहोत असं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आता काय आर्थिक म्हटलं त्याच्या पुढे त्यांना जर अडचणी येत असतील कोणत्या, त्या मी पूर्ण करेल.
आज आमच्या पिंपळघर केंद्रासाठी खरोखर अभिमानाचा क्षण होता की आमच्या केंद्रातल्या मिनल महेंद्र संखे यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता. आमच्या पिंपळघर केंद्राची ओळखच अशी आहे की आम्ही कोणताही कार्यक्रम हा कुटुंब म्हणून साजरा करतो. मग तो केवळ शैक्षणिक सीमारेषेवर राहत नाही, तो अगदी आमचा जसे आपण घरचे नातेवाईक एकत्र होतो त्या स्वरूपात हा कार्यक्रम होतो आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम झाला. याला कारण त्या स्वतः आहेत, कारण प्रचंडपणे विद्यार्थ्यांमध्ये रमणारी ही शिक्षिका आहे. तिने स्वतःचं आयुष्य हे मुलांसाठी वेचलेलं आहे. अगदी त्या मुलांना आपल्या स्वतःच्या मुलांसारखी आंघोळ घालणे, त्यांच्या केसातले ओवा काढणे, त्यांचे केस विंचरणे, इतकं सुंदर काम केलेली अशी ही माझी सखी आहे. आणि त्यामुळे तिच्या कामामुळे सगळे पिंपळघर केंद्रातले आम्ही एकत्र आलो आणि अतिशय सुंदर असा हा न भूतो न भविष्यती असा सुंदर हा तिला आम्ही निरोप देतोय. आणि आम्ही असं म्हणतोय की यापुढचं जे उत्तम आरोग्य तिला लाभू दे, तिचं असं स्वच्छंदी स्वरूप सगळीकडे राहू देत आणि तिने तिच्या आयुष्याची मजा ही शेवटच्या क्षणापर्यंत आनंदाने उपभोगत राहावी, हीच तिला आमच्या सदिच्छा आहे.
मिनल संखे मॅडम सारख्या शिक्षिका या त्यांच्या प्रशासकीय सेवेतून निवृत्त होत आहेत, पण त्या सेवेतून निवृत्त होणाऱ्या व्यक्ती नाहीत.
खऱ्या अर्थाने पिंपळघर केंद्रातील मुलांवर माया करणारी माऊली आज सेवानिवृत्त होते. गोरगरिबांची रानफाकरांची शाळा, जे आपल्या बोटावर आणि हातावर कमवणारी लोक आहेत, अशा मुलांना शिक्षणाचे धडे देत असताना त्यांना नुसतं शिक्षणच नाही तर त्यांच्या भौतिक गोष्टी पूर्ण करणारी ही माऊली आहे. आणि त्याच आशीर्वादाने आयुष्यात एवढं दुःख असून सुद्धा आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असताना मिनल मनोहर संखे यांचा चेहरा टवटवीत दिसतो. त्याचं मागचं कारण आहे या मुलांच्या शुभेच्छा आणि त्या पालकांच्या सदिच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. आज पिंपळघर केंद्रातून अशी व्यक्ती रिटायर होते की ज्यांनी प्रत्येकाला प्रेम दिलं, ज्याला कधी कुठलीही आर्थिक मदत लागली तर ती मदत करत असताना त्यांनी कधी मागे पुढे पाहिलं नाही. त्यांच्या परिवाराने त्यांच्या सोबत नेहमी राहावं. त्यांच्या परिवाराने येणाऱ्या काळात सेवानिवृत्तीच्या काळातील ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांनी पूर्ण कराव्यात आणि त्यांनी सुद्धा या संपूर्ण शिक्षण प्रवाहामध्ये हे सगळं वाहून घेत असताना त्यांच्या ज्या ज्या इच्छा राहिल्या असतील सेवानिवृत्तीनंतर त्यांनी पूर्ण कराव्या. आणि सद्गुरू चरणी प्रार्थना आहे की मिनल संखे मॅडम यांचं आरोग्य उत्तम राहो. परमेश्वरानं त्यांनी काही केम-, कमी केलं नाही, फक्त त्यांचं आरोग्य सुदृढ राहो ही सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आकर्षणाचा कार्यक्रम म्हणजे आमच्या गोल्डन वुमन मिनल संखे मॅडम यांचा निरोप समारंभ. आमचा हा निरोप समारंभ जरी असला आणि हा गोड क्षण साधून तुम्ही या ठिकाणी मला आवर्जून बोलवून घेतलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द व्यक्त करतो. खरोखर मला जीवाभावाची मिळालेली माणसं म्हणजे आपलं पिंपळघर केंद्र, कारण माझी आतापर्यंत एकूण सेवा झाली होती आपल्या केंद्रात येण्यापूर्वी जवळजवळ चोवीस वर्ष सेवा झालेली होती. चोवीस वर्ष सेवा होऊन मी अनेक शाळांवरती झालो. माझ्या सेवेमध्ये सोबती असणारे, माझ्या पहिल्या दिवसापासून सोबती असणारे म्हणजे आमचे शिंपी सर. आम्ही बॅचमेटही आहोत, जॉईनिंग डेटही आमची एकच आहे, जॉईनिंग तालुकाही आमचा एकच होता आणि तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. आणि पुन्हा एकत्र येण्याचं आम्हाला लाभलं ते म्हणजे आपल्या पिंपळघर केंद्रामुळे. आम्ही या ठिकाणी केंद्रामध्ये एकत्र येऊ शकलो, एकत्र काम करू शकलो आणि जुन्या आठवणींना उजाळा देऊ शकलो. आणि त्यामध्ये भरीसभर सगळ्यांमध्ये की दुर्ग दुग्ध शर्करा योग जसं म्हणतो की त्यामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला मिळाली आणि खरोखर एक दुग्ध शर्करा योग घडून आलेला. असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन नवीन टप्पे येत असतात आणि त्या प्रत्येक टप्प्याला आपल्याला सामोरे जायचं असतं. आणि त्याचपैकी माझ्या आयुष्यामध्ये आलेला हा एक पुढचा टप्पा असं म्हणेल की मी पदवीधर पदोन्नतीने दुसऱ्या पाच्छापूर केंद्रामध्ये गेलो, पण या दोन वर्षामध्ये मी आपल्या केंद्रामध्ये वावरत असताना मला कधीही परकेपणाची किंवा तू वेगळ्या केंद्रातनं आलेला आहेस, तू नवखा आहेस, अशी कधीच भावना मला जाणू दिली नाही. आणि ही भावना न जाणू देण्यामागे सगळ्यात मोठा हात होता म्हणजे नेमाणे सरांचा. दीपक उठ, चल आपल्याला या का शाळेवर जायचंय, आपल्याला या शाळेचं हे काम करायचंय, आपल्याला केंद्राचं हे काम करायचंय. आणि हे सगळं करत असताना मला सगळ्यात मोठी साथ लागली माझ्या बाजूचीच शाळा, ज्या ठिकाणी मी हक्काने जायचो आणि हक्काने काहीही असलो तर मी आधी तरे सरांना आवाज द्यायचो, गायकवाड मॅडमना सांगायचो. त्याचबरोबर मला साथ लाभली आपले जाधव सर. जर माझ्या पाठीशी अशी खंबीर माणसं होती.
दिला होता आणि अगदी मोठ्या बहिणीसारखं मला अतिशय आनंद होतो की माझ्या चोवीस वर्ष नोकरीमध्ये मी डहाणूला पण काम केलं, मुरबाडमध्येही दहा वर्ष मी काम केलं, पण पिंपळघर केंद्रामध्ये हे मला माझ्या माहेरासारखं वाटतं. म्हणजे माझ्या आईकडे जसं जातो ना तसं मला वाटतं की मी माझ्या आई म्हणजे घरात आलो. आणि त्या ज्या वेळेस आता आपण गेले दोन वर्ष शिक्षण परिषद घेतोय, एक मला छान असा अनुभव आपल्या केंद्रातून आला की आपल्या केंद्राची एक टीम आहे. खरं या टीमचं पण आभार मानले पाहिजेत. भोईर मॅडम असतील, त्यात आमच्या गायकवाड मॅडम असतील, या मॅडम आपलं सोळंके मॅडम असतील, शिंपी मॅडम असतील, म्हणजे गगी मॅडम असतील, कोणालाही सांगा आवाज देऊन मॅडम आपल्याला अशा अशा शिक्षकाचं सेवापूर्ती करायचं आहे, निरोप समारंभ करायचा आहे. अगदी मनोभावाने अगदी सुनील पवार सरांचा पण कार्यक्रम एवढा छान आम्ही सरोलीला केला, तो अस्मरणीय होता. आणि चन्ने मॅडमचा पण कार्यक्रम केला त्यावेळेस म्हणजे, आणि ज्या ज्या वेळेस मी घरी जातो, बघा शिक्षण परिषदेमध्ये आपल्याला भेट मिळते, ज्या ज्या वेळेस मी घरी जातो ना, माझी मिसेस पण शिक्षिका आहे, ज्यावेळेस मी तिला दाखवतो ना एखादी गोष्ट, ती म्हणते खूपच छान आहे तुमचं केंद्र, खूपच छान आहे. म्हणजे काय की मायेची लोक आहेत, घरची लोक आहेत, जिथं तुमच्या बहिणी आहेत की त्या तुम्हाला काहीतरी भेट देतात. भेटीवरून आठवतं की आपण जर हात मोकळा केला तर समोरचा पण हात मोकळा करतो. आता तुम्हाला प्रसंग सांगतो, आमच्या पष्टे मॅडम ज्या तुमच्याकडे काम करून आलेले आहेत, अगदी त्यांचं अक्षर सुंदर आहे.
चाललं होतं नेमाने सर, तरे सर असतील, दीपक सरांना कधी बोलवायचं, आणि तो दुग्ध शर्करा असा योग घडून आलेला आहे. आजचे सत्कार मूर्ती दीपकजी आहिरे सर यांच्या या अतिशय गोड कार्यक्रमामध्ये आणि आलिशान कार्यक्रमामध्ये सेवापूर्तीचा सोहळा अशा चांगल्या ठिकाणी, सगळ्यांना आनंद देणाऱ्या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम मी तरे सरांना धन्यवाद देतो. तरे सरांची बऱ्याच दिवसापासून लगबग होती आणि दीदीचं मला माहिती आहे की दीदीला आता जे आरस मॅडम म्हटले की प्रत्येक गोष्ट ही अतिशय चांगल्या पद्धतीने करायची, मग त्यासाठी खिसा किती रिकामा झाला तरी चालेल. आणि त्याच पद्धतीने त्यांच्या लाईफस्टाईलला अनुसरून अशा ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतोय, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय.
दीदीचं म्हणायचं म्हणजे मी अंजूर फाटा शाळेमध्ये गेल्यानंतर आमचा एकवीस जणांचा स्टाफ त्या ठिकाणी होता आणि या एकवीस मध्ये सगळ्यामध्ये वेगळेपणा जर कोणामध्ये असेल तर तो दीदीमध्ये असायचा. मी या व्यक्तिमत्वापासून असे म्हणजे जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक असा असू शकतो याच्यावर माझी त्या दिवसापर्यंत तरी पण अशी खात्री वाटत नव्हती. परंतु दीदीचं वागणं असेल, बोलणं असेल, सगळ्या बाबतीमध्ये वेगळेपणा आणि अतिशय विद्यार्थ्यांचा विचार करणारी शिक्षिका. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानूनच आपली मार्गक्रमणा झाली पाहिजे याच्यावर ठाम विश्वास त्यांचा होता. मला तरी वाटतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संस्कार, सावित्रीबाईंचे संस्कार त्यांच्यामुळे त्यांच्यामध्ये असल्यामुळे त्यांनी जो मार्ग निवडला शिक्षकी पेशाचा, त्याच्यामध्ये विद्यार्थी घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता आपलं आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख असेल, आपल्या विवंचना असतील, शारीरिक व्याधी असतील, त्या मुलांच्या समोर येता कामा नये, आपल्या स्टाफच्या समोर येता कामा नये, सतत हस हसतमुख चेहरा ठेवून आणि त्या वागत गेल्या.
D J Asif S K K K K K.
D J Asif S K K K K.